समजा एखाद्या जोडप्याचं लग्न भारतात झालं आहे हिंदू मॅरेज ॲक्ट आणि नंतर ते फॉरेनला स्थायिक झाले किंवा तिथे ते नोकरी करत असतील, तर तिथं समजा त्यांच्यात वैवाहिक वाद झाले आणि त्यांनी तिथं डायव्होर्स घेतला तर तो व्हॅलिड होईल का? तर याबाबतची केस अशी आहे की X versus Y, appeal number 2426/2025 आणि ही केस डिसाईड झाली आहे 8 ऑगस्ट 2025ला. याबाबतच्या फॅक्ट्स अशा आहेत की सुप्रीम कोर्टाने असं सांगितलं आहे की समजा भारतात त्यांचं लग्न झालेलं आहे आणि इथं त्यांचं रजिस्टर झालं आहे हिंदू मॅरेज ॲक्टखाली, तर त्यांचा डायव्होर्ससुद्धा त्या ॲक्टखालीच होईल. तर फॉरेनला घेतलेला तर तो डायव्होर्स व्हॅलिड होणार नाही. याबाबतच्या फॅक्ट्स अशा आहेत की एक्स आणि वाय हे जे पती पत्नी आहेत ते गुजरातचे रेसिडेन्स आहेत. त्यांनी तिथं लग्न केलं अहमदाबादला आणि नंतर ते ऑस्ट्रेलियाला नोकरीसाठी गेले. नंतर तिथली सिटिझनशिप घेतली आणि काही काही वर्षानंतर त्यांचे वाद सुरू झाले. नंतर पतीने तिथली डायव्होर्स घेतला तिथल्या कोर्टाचा, ऑस्ट्रेलियाचा, आणि पत्नीने इथं गुजरातच्या फॅमिली कोर्टामध्ये रेस्टिट्यूशन ऑफ कॉन्जुगल राईटची केस टाकली. तेव्हा त्या फॅमिली कोर्टाने विरुद्ध निकाल दिला की तिथली डायव्होर्स झाला आहे तर इथं होणार नाही. परंतु सुप्रीम कोर्टाने असं डायरेक्शन दिलेलं आहे त्यांना की जर तुमचं लग्न इथं झालेलं आहे तर इथलाच डायव्होर्स व्हॅलिड होईल, जरी तिथली सिटिझनशिप असेल तरीही. आणि फॅमिली कोर्टाने त्या मॅटरचे जे काही मॅटर आहे त्याचे सगळा हे स्टडी करून योग्य निर्णय द्यावा असं त्या सुप्रीम कोर्टाचा ह्याच्यात निकाल आहे. म्हणजेच शॉर्टली आपण असं सांगू शकतो की जर लग्न तुमचं ज्या देशामध्ये झालेलं आहे तिथलाच तो कायदा तुम्हाला लागू होणार. भारतात झालं आहे तर हिंदू मॅरेज ॲक्टप्रमाणेच त्याचा डायव्होर्स होणार, तो फॉरेनचा डायव्होर्स व्हॅलिड होणार नाही.